नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा एप्रिल, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्राध्यापक मिलिंद जोशी. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी पुण्याचे प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्यवाहकपदी सौ सुनीता राजे पवार तर कोषाध्यक्षपदी विनोद कुलकर्णी यांची निवड जाहीर झाली आहे. बघा, अध्यक्षपदी निवड झालेली आहे प्राध्यापक मिलन मिलिंद जोशी यांची, कार्यवाहपदी सौ सुनीता राजे पवार यांची आणि कोषाध्यक्षपदी विनोद कुलकर्णी यांची. प्राध्यापक मिलिंद जोशी हे प्रसिद्ध लेखक आणि वक्ते आहेत, तर ते प्राध्यापक उषा तांबे यांची जागा घेणार आहेत. तर प्राध्यापक उषा तांबे यांनी नूतन अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्याकडे कार्यभार सुपूर्द केलेला आहे. वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी अध्यक्षपद भूषवणारे प्राध्यापक जोशी हे महामंडळाच्या इतिहासातील सर्वात तरुण अध्यक्ष बनलेले आहेत. तर हे जे नवीन पदाधिकारी आहेत यांना नव्याण्णवे, शंभरावे आणि एकशे एकवे संमेलनाचा मान मिळणार आहे. म्हणजे हे तीन संमेलन होत ते अध्यक्ष असणार आहेत. ग्रंथ साहित्य प्रसाराला चालना देण्यासाठी पुणे येथे अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालेले होते. तर आतापर्यंत अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन झालेले आहेत आणि यापुढील तीन साहित्य संमेलनासाठी या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या युरोपीय शहराचा सिटी की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लिस्बन. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पोर्तुगालची राजधानी लिस्बनचे मानद नागरिक बनवण्यात आलेले आहे. द्रौपदी मुर्मूजी यांना लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आला आहे. राष्ट्रपती मुर्मू सात ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान पोर्तुगाल आणि स्लोवाकियाच्या दोन या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. तर जवळजवळ सत्तावीस वर्षानंतर भारतीय राष्ट्रपती पोर्तुगालला भेट देत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या पोर्तुगाल भेटीनंतर पोर्तुगालला भेट देणारे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या दुसऱ्या भारतीय राष्ट्रपती आहेत. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांना पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एक टपाल तिकीटही जारी करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील हस्तकला कन्नड डिपय्या याला जी I tag देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तमिळनाडू.
तमिळनाडू राज्यातील हस्तकला कन्नडीपय्या याला जी I tag देण्यात आला आहे. कन्नडीपय्या हस्तकला ही केरळच्या आदिवासी समुदायाने बनवलेली पारंपरिक बांबूची चटई आहे. कन्नडपय्याचा शब्दशः अर्थ होतो आरशाची चटई. याचे मूळ किंवा उत्पन्न उत्पत्ती कुठून झालेली आहे तर केरळ येथील इडुक्की या ठिकाणी. हे चटई प्रामुख्याने पाच वंश गटाने विणले जातात. ओराली, मन्नान, मुतुवा, मलायन आणि कादर जमाती या पाच जमातींमध्ये ही चटई विणल्या जातात. नेक्स्ट आहे, ई मंत्रिमंडळ प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सातवे. महाराष्ट्र ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे सातवे राज्य होणार आहे. याआधी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि त्रिपुरा या राज्यांनी ई कॅबिनेट प्रणाली लागू केलेली आहे. तर बघा, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे उत्तराखंड हे पहिले राज्य आहे आणि महाराष्ट्र आता सातवे राज्य ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून व डिजिटल इंडिया अभियानाच्या अनुषंगाने सरकारने नागरिक सेवा डिजिटल स्वरूपात पुरवण्याचा संकल्प केला आहे. या प्रणालीमुळे मंत्रिमंडळ बैठकीचे नियोजन, संदर्भ शोधणे, निर्णयांची अंमलबजावणी, कार्यपद्धतीचे परीक्षण सोप्या पद्धतीने करता येणार आहे. तर महाराष्ट्र सर राज्य हे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे सातवे राज्य असणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा पोषण पंधरवडा कधी साजरा केला जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठ ते तेवीस एप्रिल. पोषण पखवाड्याची सातवी आवृत्ती आठ एप्रिल ते तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केली जात आहे. बघा, दोन हजार पंचवीस मधील ही सातवी आवृत्ती आहे. कालावधी असणार आहे आठ ते तेवीस एप्रिल. याचे आयोजन जलशक्ती मंत्रालयाच्या पेयजल आणि स्वच्छता विभागाने केले आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे शुद्ध पाणी आणि स्वच्छतेसह स्वस्त बालपण. पोषण अभियानाचे उद्दिष्ट आहे तंत्रज्ञान आणि परंपरा यांच्या मिश्रणाद्वारे मुले आणि महिलांमध्ये निरोगी आणि पौष्टिक अन्नाचा प्रचार करणे. पोषण पखवाडा दोन हजार पंचवीस हा मुलाच्या आयुष्यातील पहिल्या एक हजार दिवसांवर केंद्रित आहे. मुलांमध्ये आणि महिलांमध्ये पोषणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि कुपोषणाला तोंड देणे हे यामागील उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, अकरावी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची बैठक कोठे पार पडली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब्रासिलिया. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलमधील ब्रासिलिया येथे अकरावी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची बैठक पार पडली. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अमनदीप गर्ग यांनी बैठकीत भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले. यामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, सौदी अरेबिया, इजिप्त, संयुक्त अरब अमिराती, इथिओपिया, इंडोनेशिया आणि इराण या देशांचे मंत्रिमंडळ किंवा मंत्री समाविष्ट झाले. या बैठकीत भारताने ब्रिक्स देशांना एन डी सी उद्दिष्टे साध्य करण्यासाठी एक पॉईंट तीन ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सची उभारणी करण्यासाठी बाकू ते बेलम रोडमॅपवर एकत्र येण्याचे आवाहन केलेले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने पोलिसांमध्ये अग्निवीरांसाठी वीस टक्के कोटा जाहीर केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हरियाणा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी अग्निवीरांसाठी पोलीस नोकऱ्यांमध्ये वीस टक्के आरक्षण जाहीर केले आहे. अशी तरतूद करणारे हरियाणा हे पहिले राज्य ठरले आहे. अग्निवीरांसाठी एक स्वतंत्र पोर्टल तयार केले जाईल, जे त्यांना विविध फायदे आणि संधींसाठी नोंदणी करण्यास मदत करेल. अग्निवीर योजनेला अग्निपथ योजना असे म्हणतात. भारतीय सशस्त्र दलांमध्ये अग्निपथ योजना ही दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये निवडलेल्या उमेदवारांना चार वर्षांच्या कालावधीसाठी नोकरी करता येणार आहे. नेक्स्ट आहे, सलग चौथ्यांदा जपानी ग्रांप्री कोणी जिंकले आहे? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, मॅक्स वर्स्टपेन. मॅक्स वर्स्टपेनने दोन हजार पंचवीसच्या जपानी ग्रांप्रीमध्ये मॅकलेरेन चालक लँडो नॉरिस आणि ऑस्कर पियास्ट्री यांना मागे टाकत सलग चौथा विजय नोंदवला आहे. मॅक्स वर्स्टपेनने जपानी ग्रांप्रीमध्ये दोन हजार पंचवीस फॉर्म्युला वन हंगामातील पहिला विजय मिळवला आहे. रेड बुल रेसिंग संघासाठी फॉर्म्युला वनमध्ये मॅक्स वर्स्टपेन शर्यत करतो. नेक्स्ट आहे, I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल शूटिंग स्पर्धेत रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्णपदक. अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स येथे झालेल्या I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये माजी विश्वविजेता रुद्राक्ष पाटीलने पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. I S S F विश्वचषक स्पर्धेत रुद्राक्ष पाटीलचे हे दुसरे वैयक्तिक सुवर्णपदक आहे. त्याने यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये कैरो येथे झालेल्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत विजेतेपद पटकावले होते. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या देशासोबत सव्वीस सागरी राफेलसाठी लढ राफेल लढाऊ विमानांसाठी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फ्रान्स. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने फ्रान्सकडून सव्वीस सागरी राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीने नऊ एप्रिल रोजी या कराराला मंजुरी दिली. भारताला चौसष्ट हजार कोटी रुपयांना ही सा सव्वीस सागरी लढाऊ विमाने मिळणार आहेत. यानंतर फ्रान्स भारतीय नौदलाला बावीस सिंगल सीटर आणि चार ट्विन सीटर जेट सोपवेल. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने आर्टेमिस करारावर स्वाक्षरी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बांगलादेश. बांगलादेशने आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आर्टेमिस करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारावर स्वाक्षरी करणारा बांगलादेश हा चोपन्नावा देश बनला आहे. हे पाऊल शांततापूर्ण, पारदर्शक आणि शाश्वत अंतराळ संशोधनासाठी बांगलादेशच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब आहे. भारत आधीच या कराराचा भाग आहे. आर्टेमिस करार ही युनायटेड स्टेट्स सरकार आणि इतर जागतिक सरकारांमधील बंधनकारक नसलेल्या बहुपक्षीय व्यवस्थांची मालिका आहे. हा करार दोन हजार वीसमध्ये सुरू करण्यात आला. सुरक्षित आणि जबाबदार अंतराळ संशोधनाला प्रोत्साहन देणे हा यामागील उद्देश आहे.
नेक्स्ट आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विराट कोहली. विराट कोहली टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावांचा टप्पा ओलांडणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. ही कामगिरी करणारा तो जगातील पाचवा खेळाडू ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेले माउंट कानलाओन कोणत्या देशात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फिलिपिन्स. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये फिलिपिन्समधील सर्वात सक्रिय ज्वालामुखींपैकी एक असलेल्या माउंट कानलाओनचा उद्रेक झालेला आहे. यामुळे अवकाशात चार हजार मीटर म्हणजेच सुमारे दोन पॉईंट पाच मैलपर्यंत राखेचे लोट पसरले. हा स्ट्रॅटोव्होल्कॅनो निग्रोस बेटाच्या उत्तर मध्य भागात स्थित आहे आणि देशाच्या सक्रिय ज्वालामुखी क्षेत्राचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. तो पॅसिफिक रिंग ऑफ फायरचा भाग आहे, जो त्याच्या तीव्र भूगर्भीय क्रियाकलापांसाठी ओळखला जातो. नेक्स्ट आहे, जागतिक होमिओपॅथी दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दहा एप्रिल. दरवर्षी दहा एप्रिल रोजी जागतिक होमिओपॅथी दिन साजरा केला जातो. होमिओपॅथी वैद्यकीय प्रणालीचे जनक डॉक्टर हॅनिमन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे निरोगी भविष्यासाठी होमिओपॅथी, नैसर्गिक, सुरक्षित आणि प्रभावी. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्रीय मंत्रिमंडळाने सिंचन आधुनिकीकरणासाठी किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोळाशे कोटी रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंतच्या कालावधीसाठी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत Command Area Development and Water Management उपयोजनेच्या आधुनिकीकरणाला मान्यता दिली आहे. या योजनेसाठी प्रारंभिक एकूण सोळाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.